विरोधक आमचे काय म्हणते, डॉक्टर आरळीला नगराध्यक्ष काय उपयोग आहे, दवाखान्यात बसते, नुसतं पेशंट बघते. आता मला सांगा, त्यात म्हणतोय की डॉक्टर सक्षम नाही, आणि तुला कळणार कसं सक्षम? मनापासून मनापासून धन्यवाद. आणि आपल्या या प्रभागामध्ये उमेदवार किती उभे आहेत? किती? तीन. लक्षात ठेवा, दोन म्हणू नका, मी पण उभा आहे तुमच्यातला. तर तीन उमेदवार उभे आहेत नगराध्यक्ष पदासाठी. डॉक्टर रवींद्र आरळी म्हणजे मी, तुमचे लाडके उमेदवार आपले रवींद्रजी मानवर, आमचं दोघांचं नाव रवींद्र रवींद्र आहे. आणि नंतर त्या इंद्राबरोबर एक चंद्र, त्यानंतर शारदा चंद्रकांत कुंभार, म्हणजे सगळे इंद्र चंद्र सगळे इथं आहेत. त्यामुळं इथं चैतन्याचं वातावरण व्हायला काय हरकत नाही. आता तुम्हाला सांगायला हरकत नाही की मी चार वेळा विधानसभा प्रमुख म्हणून काम केलं. पहिल्यांदा निवडून दिलं खाडे साहेबांना, तीस व पस्तीस वर्ष भारतीय जनता पार्टीचं काम करतोय. नंतर आपण सर्वांनी निवडून दिलं प्रकाशांना शेंडगेंना, नंतर निवडून दिलं विलासराव जगताप साहेबांना, आणि आता मागच्या वर्षी आपण निवडून दिलं ते विकासपुत्र गोपीचंद पडळकर साहेबांना.
जरा आवाज वाढवा, आवाज वाढवा सर.
आता हे विषय का काढतोय, मागील तीन आमदारांना जतचा विकास करायचा होता का नव्हता? करायचा होता. जमलं का? नाही जमलं. परंतु आत्ताचे जे आमदार आहेत ह्यांनाच का जमलं? त्याचं कारण असं आहे की मुख्यमंत्री साहेबांचे हे अत्यंत जवळचे आहेत, अत्यंत प्रिय व्यक्ती आहेत. आणि मुख्यमंत्री साहेब ज्यावेळी प्रचाराचा दौरा चालू केला त्यावेळी त्यांनी जाहीरपणे सांगितलं की मतदारसंघाच्या क्रमवारीमध्ये जत हा सगळ्यात शेवटचा मतदारसंघ आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशीवा नंबर. सगळे मिळून दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार असतात, सगळ्यात शेवटचा नंबर जत आहे. आणि ह्या शेवटचा नंबर या ठिकाणी पहिल्यांदा म्हणजे महाराष्ट्रातली पहिली सभा त्यांना त्यांनी जत मधून सुरुवात केली आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं माझ्यासाठी मात्र जत हा प्रथम हे विधानसभा आहे, प्रथम माझ्यासाठी पहिल्या क्रमांकाचा आहे असं माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सांगितल्यानंतर आमच्या लक्षात यायला लागलं की हे काहीतरी ह्यांच्यामध्ये हॉट लिंक आहे.
आणि बोलताना ते म्हणाले मुख्यमंत्री, माझा गोपीचंद त्याला निवडून द्या असं म्हणल्यानंतर मग म्हणलं आता शंभर टक्के हे माणूस निवडून पण येणार आहे आणि शंभर टक्के विकास होणार आहे. कारण प्रचंड ताकदीचा मुख्यमंत्री, निधी येतोय तो मुख्यमंत्र्यांच्याकडे येतो, निधी हा भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे म्हणून येऊ शकतो. तर आता आपण या चांगल्या कंडिशन मध्ये आहे की देशात सत्ता आपली आहे. माननीय नरेंद्र मोदी पंतप्रधान म्हणून अत्यंत सक्षम आणि यशस्वी पंतप्रधान म्हणून काम करतायत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अत्यंत यशस्वी मुख्यमंत्री म्हणून काम करतायत. सांगलीमध्ये आपले सांगलीचे जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा हे पालकमंत्री म्हणून काम करतायत. हे सर्व भारतीय जनता पार्टीचे आमदार सुद्धा भारतीय जनता पार्टीचे. तर सगळ्यांना एवढं साधं आता इयत्ता पाचवीच्या पोराला पण सांगायला सहज सांगता येईल त्याला, नगराध्यक्ष जर भारतीय जनता पार्टीचा असेल तरच आपल्या जतचा विकास होईल हे सांगायला भविष्यवेत्याची गरज नाही. म्हणजे लिंक पाहिजे. आता साधा मोबाईल तुम्ही चार्ज करता, मोबाईल चार्ज करताना तुम्हाला लाईट कनेक्शन पाहिजे, नंतर प्लग पाहिजे, नंतर चार्जर पाहिजे, त्यानंतर तुम्ही मोबाईल मध्ये पिन घालायला पाहिजे, मग मोबाईल चार्ज होणार. याच्यामध्ये एक जरी नसेल तर मोबाईल चार्ज होणार नाही. तसंच आहे भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे का महाराष्ट्रात? आहे. पालकमंत्री आपला आहे का? आहे. आमदार आपला आहे का? आहे. आणि जर नगराध्यक्ष आपला झाला तर ते चार्जिंग पूर्ण होईल आणि जत शहर चार्ज होईल. आणि दोन नगरसेवक आपले असले तर चार्जर फुल चार्ज होईल, बंद पडायचा विषयच नाही. हे साधं गणित आहे. तर अशा पद्धतीचं ही लिंक तुम्ही कृपया तुटू देऊ नका. तेरा वर्ष झालं नगरपालिका स्थापन होऊन आणि ह्या तेरा वर्षामध्ये वरती पुण्याची तरी वेगळी सत्ता असायची, नगराध्यक्ष वेगळाच असायचा, इथं नगराध्यक्ष भाजपचा असेल, वरती सत्ता काँग्रेसची असायची. उलट सुलट करत राहिलो आपण, म्हणून विकास आपल्याला पाहिजे तेवढा झाला नाही. हे सगळं आमदार झाल्यानंतर गोपीचंद पडळकर साहेबांना लक्षात आल्यानंतर त्यांनी पहिलं काम काय केलं, पाण्यासाठी एकोणऐंशी कोटीची निधी ते मंजूर करून घेतले आणि पिण्याच्या पाण्यासाठी लागणारी पाईपलाईन हे सध्या सगळीकडं काम चालू आहे. पाच मोठ्या पाण्याच्या टाक्या बांधायचं काम चालू आहे. हे काम तीन ते चार महिन्यामध्ये पूर्ण होईल आणि प्रत्येकाच्या घरी नळाला रोज प्यायचं पाणी येईल एवढी आपली सुविधा पहिल्यांदा चालू होईल. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिल्यांदाच पाण्याचा प्रश्न आपल्या चांगल्या पद्धतीने सॉल्व्ह होतोय. हे भारतीय जनता पार्टीचं यश आहे.
हे तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर बंदिस्त गटारीचा प्रोग्राम आहे. त्यानंतर हे रस्ते जे उखडलेले आहेत किंवा नीट नाही आहेत त्या रस्त्यासाठी दीडशे कोटीचा निधी मंजूर करून घ्यायचं काम आहे. याच्याबरोबर त्यांनी काय केलं की यांची हॉटलिंक असल्या कारणानं आपण एखादं काम करायचं म्हणलं तर ते कलेक्टरकडे द्यायला लागतं, कलेक्टर त्या सचिवाकडे देतो, सचिव त्या मंत्रिमंडळ बैठकीत ठेवतो, मंत्रिमंडळातून त्या ह्याच्याकडं त्या विभागाच्या मंत्र्याकडे जातं, मग ते विभागाचा मंत्री हे कागदपत्र त्या ह्याला सबमिट करतायत मुख्यमंत्र्यांना आणि मग काम होतं. आणि यांची हॉटलाईन असल्या कारणानं डायरेक्ट काम मुख्यमंत्र्यांच्या टेबलवर सही होते आणि पंधरा दिवसात काम होते. हे पहिल्यांदाच असं घडतंय, तुम्हाला माहित नाही. एखादी मंजुरी शासनाची घ्यायची म्हणलं तर किती कष्ट आहेत हे तुम्हाला कल्पना येणार नाही. त्यामुळे हे सगळं काम ताकदीनं करण्यासारखा आमदार आपल्याला भेटलेला आहे. ते उलट म्हणतायत की तुम्ही कामं सुचवा, आम्हाला सांगतायत की तुमची काय काम आहेत ते सांगा, आणि हजार कोटीपर्यंतचा निधी आणण्याचा त्यांचा चंग आहे. गेल्या अनेक पन्नास वर्षामध्ये निधी आला नाही, एवढा निधी आणण्यासाठी ते हट्टानं मुख्यमंत्र्यांच्याकडे मागतील, पंतप्रधानांच्याकडे मागतील. एवढंच नाही, पंतप्रधानांनी आपल्या जत सारख्या ठिकाणी प्रत्येक प्रभागामध्ये नमो उद्यान म्हणून एक कोटी देतील, एक कोटी मध्ये ते उद्यान व्हावं अशी योजना केलेली आहे. म्हणजे थोडक्यात काय, आतापर्यंत काय व्हायचं, पै पाहुणे आपल्या घरी आले की फारसं मुक्काम करत नसायचे. एक दिवस झाले की बोर व्हायचं. जास्तीत जास्त एक दिवसात काय बघायचं, यल्लमाला जाऊन यायचे देवीला, त्यानंतर अंबाबाई डोंगरावर जायचे, देवीचं दर्शन घ्यायचं, दुसऱ्या दिवशी त्यांच्या त्यांच्या घरी, परत काय यायचं नाव नाही. परंतु आता चांगल्या सुविधा झाल्यानंतर एक दीडशे कोटीचं प्राणी संग्रहालय पण आता त्यांनी करायचा मनोदय व्यक्त केलेला आहे. आलेला पाहुणा चार दिवस मी राहतो असं म्हणण्याची परिस्थिती जतची होईल. जत शहरामध्ये हायवे जो गेलेला आहे त्याच्यामुळे जरा जत शहर वाटायला लागले आणि त्या हायवे सुद्धा माननीय गडकरी साहेबांनी केलाय, म्हणजे भारतीय जनता पार्टीनेच ते काम केलेलं आहे. हायवे गेल्यानंतर लोकांना आता जरा गावात फिरलं की जरा भारी वाटतं, लाईट बीट लागले, जरा दुकानं चकचकीत आहेत, दिवाळी दिवाळी फिरलं तर लय भारी वाटतंय. तर आत गेले की लगेच गटरीची समस्या, केर कचरा समस्या, एवढ्या समस्या आहेत. आता तीन वर्ष सत्ता कोणाची नव्हती, आता तीन वर्षानंतर सत्ता भारतीय जनता पार्टीला जर मिळाली तर निश्चितपणे ह्याच्यामध्ये बदल होईल. बरेच विरोधक आमचे काय म्हणतात, डॉक्टर आरळीला नगराध्यक्ष काय उपयोग आहे, दवाखान्यात बसते, नुसतं पेशंट बघते. आता मला सांगा, मला निवडून दिलं नाही तुम्ही तर मी आमच्या दवाखान्यात बसणार की काय रस्त्यावर बसणार?
पण मी बिल्डिंग बांधली, तिथं खुर्ची माझ्या पैशाने आणली, त्या खुर्चीवरच बसणार की मी. आता जर तुम्ही नगराध्यक्ष निवडून दिला आणि शेठने म्हणजे गोपीचंद पडळकर साहेबांनी जर मोठी बिल्डिंग बांधली चकचकीत, असं मोठं ऑफिस होईल, खुर्ची होईल, दवाखान्यात बसण्यापेक्षा त्या खुर्चीवर जाऊन बसेल. मग काम करायला काय अडचण आहे मला? उगीच लोक काय पण म्हणतात, अरे निवडून देत नाही आणि म्हणताय डॉक्टर दवाखान्यात बसते. आता सुद्धा तुम्ही निवडून दिले नाही तर मी कुठे बसणार? मग एवढं तरी लक्षात घ्या की बरं, चांगलं काम करायला तुम्हाला चांगला माणूस आहे, एवढा सुशिक्षित आहे, एज्युकेटेड आहे, एवढं शिक्षण झालेलं आहे, अनेक संस्था मी चालवतोय, सिनर्जी सारखं मोठं हॉस्पिटल जत मध्ये बसून मी चालवतोय की नाही? मग एवढं सगळं करतोय, मग मला जत शहर चालवायचं अवघड आहे रे. या गटर आणि हे ते असली कामं करायला मला अवघड आहे रे. आता काय तरी उगीच बडबड देतो. ते एक तरी एक माणूस तर आमच्यातच म्हणतोय की डॉक्टर सक्षम नाही. आणि तुला कळणार कसं सक्षम? तू जर आपण हे जाऊ दे, मी आमदार केला उभा होतो त्यावेळी पण मला आमदार केलं नाही, आणि मग म्हणायचं डॉक्टर सक्षम नाही, दुका त्याच्यात दवाखान्यात बसते, ऑपरेशन करताय, मला तेवढंच येते. आता मी काय करू? तुम्ही जर आमदार केला असतं तर आमदार केले असती. तुम्ही नगरपालिकेचा अध्यक्ष केला, मला लगेचच एका, अहो मी एमडी गोल्ड मेडलिस्ट आहे, सगळ्या गोष्टी शिकतोय, हे शिकायला काय अवघड जाते मला? महिन्याभरात दोन महिन्याभरात सगळं शिकून ओके. आणि तुमच्यासारखे मानवर तुमचे नगरसेवक आहेत आणि ताई पण अनुभवी आहेत, ऑलरेडी निवडून आले आहेत एकदा, त्यांनी मला सांगितलं की खडाखड कामं पूर्ण. आणि आमचा बॉस आहे की गोपीचंद पडळकर, विषय संपला. तर एवढ्यासाठी कोणाचं ऐकू नका. कोणीतरी सांगितलं जो पाहुणा आहे म्हणून सांगितलं म्हणून ऐकू नका, गोरा आहे म्हणून पण ऐकू नका, काय तो उंच आहे जरा चांगला स्मार्ट दिसतो म्हणून आम्ही मतं टाकली, असं काय करायला जाऊ नका. कमळाशिवाय तुम्हाला खरं म्हणजे काही दिसता कामा नये. आणि एवढ्या मोठ्या संख्येनं आलाय, मी विशेषतः ह्या दोघांचं कौतुक करतो. एवढी मोठी संख्या या आतापर्यंतच्या आत्ता जे आम्ही सगळ्या सभा घेतोय, सगळीकडे जातोय, त्यातली ही सगळ्यात मोठी सभा इथंच होते. त्यामुळे तुमच्या प्रभागाचा आणि दोन्ही नगरसेवकांचं मनापासून मी अभिनंदन करतो. फक्त ह्या टाळ्यांचं रूपांतर बटन दाबण्यात व्हावं आणि बटन ते कमळाचं असावं एवढं लक्षात ठेवा. नाहीतर ह्यानं येऊन सांगितला, त्यानं येऊन सांगितला, त्यांनी पाचशे काढले, त्यांनी दीड हजार दिले, हे विषय काढा डोक्यातून. कारण भारतीय जनता पार्टीनी लाडकी बहीण योजनेतून सगळ्यांच्या पर्यंत ऑलरेडी दिलेले आहे, दिलेत की नाही? आणि इतकं सगळं केल्यानंतर तुमच्या गटारीची व्यवस्था करायला तयार आहे आम्ही, रस्त्याची तयार आहे, पाण्याची तयार आहे, आर्थिक व्यवस्था करायची तयारी आहे, चांगलं. आणि बरेच जण मला मगाशी एका प्रभागात एक ताई बोलल्या, डॉक्टर कडे इंजेक्शन आहे आणि जत हे व्हेंटिलेटरवर आहे, नीट चांगलं काम होत नाही. डॉक्टरने इंजेक्शन दिलं तर व्हेंटिलेटर बंद होईल आणि चांगल्या पद्धतीचं जतची सुधारणा होईल असं त्याच ताई म्हणाल्या. ते बरं झालं. म्हणजे मला काय माहित नव्हतं हे व्हेंटिलेटरवर इतकं गॅस्ट्रिक मध्ये मला माहित नव्हतं. तर आम्ही इंजेक्शन आमच्याकडे असं आहे, असले इंजेक्शन फडाफडा देऊन जतचा विकास शंभर टक्के मी माझ्या पद्धतीनं करायला एक शंभर टक्के तयार आहे आणि आपण त्याचा सगळा लाभ घ्यावा. माननीय गोपीचंद पडळकर साहेबांचं आगमन झालेलं आहे, त्यामुळे आता त्यांनाच त्याला देतो.